औरंगाबाद जिल्ह्यातील गंगापूर सहकारी साखर कारखान्यासमोर शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलन केले. शेतकऱ्यांचा कारखाना शेतकऱ्यांच्या ताब्यात द्या अशी मागणी करत शेतकऱ्यांनी अंगावर रॉकेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. इतकं तीव्र हे आंदोलन होतं. यावेळी काही शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. शेतकऱ्यांचा प्रचंड रोष सुरू असताना कारखान्याचा ताबा घ्यायला आलेल्या बँकेच्या अधिकाऱ्यांसमोर जोरदार घोषणाबाजी झाली. यानंतर महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अधिकारी माघारी फिरले. राज्य सरकारच्या आदेशावरून शेतकऱ्यांच्या ताब्यात दिलेला गंगापूर कारखाना जुन्या कर्जाची परतफेड केली नसल्यानं महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या ताब्यात सध्या आहे.
शेतकऱ्यांचे 15-15 कोटी रुपयाचे दर वर्षाचे लॉस झालेले आहेत, न भरून नुकसान झालेले आहेत. शेतकऱ्यांनी ऊसाचे पिकं सोडून दिलेले आहेत. ऊस इथून बाहेर द्यावा लागतो, बाहेरचे कारखाने त्यांना योग्य भाव देत नाही. FRP जरी शासनाने सांगितली तर वर्ष वर्षभर पैसे देत नाही, कमी पैसे देतात. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांचा प्रचंड रोष आहे की हा कारखाना चालला पाहिजे आणि तो प्रायव्हेट माणसाच्या देण्याच्या त्यांच्या बिलकुल डोक्यात नाही आहे, त्यांना स्वतःला चालवायचा आहे.
हा कारखाना सुरू करण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी स्वतःच 9-10 कोटी रुपये बँकेकडे भरलेले आहे, परंतु आम्हाला त्या बँकेना कुठल्याही प्रकारची सहानुभूती न दाखवता आज जबरदस्ती करून इथं आमच्या कारखाना घेण्याचा प्रयत्न केला. परंतु आमचे शेतकरी बांधव सर्व आम्ही हा कारखाना कुठल्याही परिस्थितीत आम्ही बँकेला देणार नाही.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.